Friends, आज आपण बघणार आहोत एका पुस्तकाची आत्मकथा वर निबंध, ते पण मराठीमध्ये. तर चला मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. एक मोठं ग्रंथालय होतं. तिथे अनेक लाखो पुस्तकं होती आणि त्यात मी मराठी पुस्तक अशी बरीच पुस्तकं मराठीची होती. त्या ग्रंथालयामध्ये पुस्तक वाचण्यासाठी बरीच मोठी जागा दिली होती. बरीच मुलं माणसं आपल्या भाषेची व आवडीनिवडीची पुस्तके वाचत बसली होती. एक मुलगा आला. साधं शर्ट पॅन्ट, पायात चपला, केसांचा एका बाजूला भांग विंचरलेला. तो मुलगा ग्रंथालयातल्या माणसाशी काहीतरी गुणगुणू लागला होता. मला खूप आनंद झाला, कारण तो मुलगा त्या ग्रंथालयातल्या माणसाशी मराठी भाषेत बोलला. मी मनात म्हणालो, म्हणजे हा मुलगा मराठीच आहे. तो पुस्तक शोधण्यास लागला होता. मी त्याला मोठ्या मोठ्याने हाका मारत होतो, अरे ए ए बालका, इकडे ये. त्याने काही ऐकलीच नाही. आजूबाजूची पुस्तके मला खूप हसू लागली होती. तो मुलगा पुस्तक शोधत शोधत माझ्या जवळ येत होता. अचानक त्याने चालणं थांबवलं आणि एक पुस्तक काढलं. पण ते पुस्तक पाहून माझं मन एकदम उदास झालं होतं, कारण ते मराठी भाषेचं पुस्तक नसून ते दुसऱ्या भाषेचं पुस्तक होतं. चार वर्ष झाली मला कोणीच जवळ घेऊन न नेत नव्हतं. एका जागेत बसून माझ्या अवयवाचे तुकडे पडले होते. त्या जागेत राहून माझा श्वास अगदी कोंडला होता. माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं होतं, पण ते दुसऱ्यांना कसं दिसणार? अशाच वेळी एका बलवान मुलाने प्रवेश केला. अंगाने एकदम टापटीप, दोन्ही कानात रुद्राक्ष बाल्या, कपाळाला भगवा टिळा, गळ्यात जाड रुद्राक्षाची माळ. तो ग्रंथालयात येताच मी डोळे पुसले. मी त्या मुलाला म्हणालो, ये रे ये माझ्या लेका ये, मी तुझीच वाट बघत होतो. अरे मला इकडून घेऊन जा रे, खूप कंटाळा आला आहे रे मला इथे राहून. तो मुलगा पुस्तक शोधण्यास गुंग होता. त्याला एक पुस्तक दिसलं, पण ते पुस्तक खूप खालच्या थराला होतं, म्हणून तो मुलगा जय शिवराय बोलून तो खाली बसला. त्याने एक पुस्तक काढलं, पण त्याला ते आवडलं नाही, म्हणून त्याने आहे त्याच ठिकाणी ते पुस्तक ठेवलं. मी मनात म्हणालो, जय शिवराय म्हणजे याला मराठी पुस्तक हवं आहे.
मी त्याला जोराजोराने हाका मारल्या, पण त्याने काही लक्ष दिलं नाही. तो मुलगा तिथून मागे फिरला. बहुतेक त्याचा मूड ऑफ झाला असावा. त्याला हवं ते पुस्तक मिळालं नसेल म्हणून तो मागे फिरला. तितक्यात मला एक युक्ती सुचली. मी जर या कपाटावरून उडी मारली तर मोठा आवाज येईल, पण माझे अवयव वेगळे वेगळे होतील. माझे अवयव वेगळे झाले तरी चालतील, पण माझा मराठी माणूस वेगळा होता कामा नये. मी जास्त विचार न करता कपाटावरून उडी मारली. धप्प असा आवाज झाला. माझे अवयव पूर्णपणे वेगळे वेगळे झाले. त्या मुलाला धप्प असा आवाज कानी पडताच तो जागच्या जागी थांबला आणि मागे वळून पाहिलं. तो मागे फटाफट आपले पाऊल टाकत टाकत माझ्याकडे आला. तो खाली बसला. जय शिवराय, जय शिवराय हे नामस्मरण त्याच्या तोंडात चालूच होतं. त्याने मला उचलून घेतलं. माझी वेगळी झालेली अवयव त्याने व्यवस्थित जोडले आणि मला बंद केले. त्याच त्याचं लक्ष पाहिलं माझ्या अवयवाकडे गेलं. त्याचे डोळे मोठे झाले. तितक्यात त्याने जोरात हाक मारली, राजे! कारण माझ्या पहिल्या अवयवावर शिवाजी महाराज असं लिहिलं होतं. त्या मुलाने राजे राजे म्हणत म्हणत त्याने मला मस्तकाला लावलं. सगळी पुस्तकं, माणसे, मुलेही आमच्याकडे बघत होती. त्याने मला मस्तकावरून काढताच तो मला वाचत बसला. मला खूप आनंद होत होता, कारण मी त्याच्या अगदी जवळ होतो. तो पुस्तक वाचता वाचता त्याने अचानक मला बंद केलं आणि त्या ग्रंथालयातल्या माणसाकडे गेला. त्यांना तो म्हणाला, सर, हे पुस्तक मला घरी घेऊन जायचं आहे, तर मला हे पुस्तक मिळाले का? ते म्हणाले, होय मिळेल, फक्त चार दिवस. प्रथम नाव, घरचा पत्ता सांग. त्या मुलाने पत्ता सांगितला. तो मला हातात उचलून घेऊन निघून गेला. मी सर्व पुस्तकांना रामराम केलं. मी त्याच्या घराजवळ पोहोचलो होतो. त्याच्या घराच्या बाहेर शिवाजी महाराजांचा फोटो होता. त्याने त्याच्या घराची बेल वाजवली. ट्रिंग ट्रिंग. दरवाजा उघडला गेला. त्याच्या घराला रंग हा भगवा होता. समोरच शिवाजी महाराजांची मूर्ती होती. तो मुलगा मला आत घेऊन गेला. ए आई! तितक्यात आई स्वयंपाकघरातून बाहेर आली. तो आईच्या पाया पडला. मी मनात म्हणालो, हा मुलगा खूपच सुसंस्कृत दिसतो. तो आईला म्हणाला, आई, हे बघ महाराजांचं पुस्तक. त्याची आई मला बघून खूप खुश झाली. तो आईला म्हणाला, आई, हे पुस्तक आज मी वाचणार, त्याशिवाय आज मी जेवणार नाही. मी मनात विचार केला, गेले चार वर्ष अगोदर एक मुलगा आला होता. त्याने पंधरा ते वीस मिनिटं पुस्तक वाचलं आणि हा मुलगा म्हणतो आहे मी पुस्तक वाचल्याशिवाय जेवणार नाही.
त्याने एक छोटंसं लाकडी टेबलावर मला ठेवलं. मी जय शिवराय म्हणून पुस्तक वाचण्यास सुरुवात केली. मी त्याच्या डोळ्यात बघत होतो, कारण मला वाचताना त्याच्या डोळ्याची पापणी देखील हलत नव्हती. जसं जसं त्याचं वाचून होत होतं तसं तसं तो पान पलटवत होता. त्याच्या वाचण्यात सकाळ उलटून गेली होती. त्यात निम्मं पुस्तक वाचून झालं होतं, पण त्याचं अंग अचानक कापू लागलं होतं. त्याचे डोळे मोठे झाले होते. डोळ्यातून पाण्याचे थेंब माझ्या अंगावर पडत होते, कारण तो महाराजांचा आणि महाराजांच्या मावळ्यांचा पराक्रम बघून त्याचं अंगाचं रक्त सळसळू लागलं होतं. रात्र झाली. त्याच अर्ध्यापेक्षा जास्तच पुस्तकाची पानं वाचून झाली होती. मी विचार करू लागलो होतो, या मुलाला अजून भूक कशी लागली नाही? हळूहळू त्याचं पूर्ण पुस्तक वाचून झालं. त्याने मला बंद केलं व डोळे मिटून शिवरायांचं नामस्मरण करू लागला होता. काही वेळानंतर त्याने डोळे उघडून मला देवा देवाच्या देव्हाऱ्यात ठेवलं. मला रुद्राक्षाची माळ घातली आणि माझ्या पाया पडला. मी मनात म्हणालो, मी मुलं बघितली पण ह्या मुलांसारखी नाही. शिव भक्त हवा तो असाच. तीन दिवसानंतर मी मनात म्हणालो, आता पुन्हा ग्रंथालयात जाऊन बसायचं, मग केव्हा कोणाशी भेट होईल हे सांगता येत नाही. मला या घरातून नाही जायचं आहे. तो मुलगा आईच्या पाया पडला आणि माझ्यासमोर आला. तो माझ्या पाया पडला आणि असाच घराच्या बाहेर निघून गेला. मी मनात म्हणालो, माझी वेळ तर संपली आता. मला ग्रंथालयात जायचं आहे. मग मला न घेऊन जाता हा कुठे गेला? काही तासानंतर तो मुलगा घरी आला. त्याने आईला विचारलं, बाळा, हे पुस्तक ग्रंथालयामध्ये घेऊन जाणार होतास ना? तो मुलगा मला बघत म्हणाला, आई, हे पुस्तक या घरातून कुठेही जाणार नाही. मी ग्रंथालयामध्ये गेलो होतो, त्यांच्याशी बोललो की मला ते पुस्तक हवं आहे, तर ते म्हणाले त्यांचे आम्हाला पूर्ण पैसे द्यावे लागतील. मी त्यांना पूर्ण पैसे दिले. मी मनात म्हणालो, म्हणजे मी आता इथेच राहणार आता. मला आता कसलाच त्रास नाही. त्याने मला क्षणभर बघून मुजरा केला. त्याचा मित्र घरात आला, तो त्याच्यासारखाच. दोघे कुठेतरी बाहेर जात होते असा माझा अंदाज. मी त्या मुलाला हाक मारली, अरे थांब. पण मुलाला काही ऐकायला गेली नाही. मी माझी युक्ती लढवली. मी जोरात घरामध्ये राजे अशी हाक मारली. घरच्या चारी बाजूला राजे या नावाचा आवाज घुमूला लागला.
तो मुलगा आणि त्याचा मित्र जागीच थांबले. तो घरात आजूबाजूला बघू लागला होता. मी त्याला हाक मारली. मी त्या मुलाला म्हणालो, आतापर्यंत मुलं बघितली पण तुमच्यासारखी नव्हे. मी जेव्हा ग्रंथालयामध्ये होतो तेव्हा कोणीतरी सारखंच मला जवळ घेऊन फक्त उघडून बघायचं आणि जास्तीत जास्त पाच ते दहा मिनिटं मला वाचत बसायचं. त्यानंतर तो वैतागून मला बंद करून ठेवायचा. खूप वाईट वाटलं त्यावेळी. त्यानंतरची तुमची आणि माझी गाठाभेट झाली. तुम्ही मला घरी आणले, घेऊन आलात, खूप छान वाटलं. तुम्ही मला पाठावर बसवलं आणि वाचन करायला जवळ घेतलात. तेव्हा मी मनात म्हणालो होतो, हां, हा पण बहुतेक अर्धवट वाचणार. पण नाही, तुझ्या वाचण्यात सकाळ उलटून गेली, सकाळची दुपार झाली, अरे दुपारची रात्र झाली. पाणी न पिता, कंटाळा न करता, भूक लागू लागली असूनही त्यावर नियंत्रण ठेवता तुम्ही मला पूर्ण वाचला. पहिलाच मुलगा आहेस की त्याने मला पूर्ण वाचलं, त्यामुळे माझ्याकडून तुम्हाला मानाचा मुजरा. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हीही किती पुस्तके वाचता हे देखील नक्की कळवा आणि तुमचं आवडतं पुस्तकाचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. धन्यवाद.